काल आमच्या शेतातल्या पेरणीचा प्रारंभ झाला, पण पावसाची आवश्यकता होती. भरपूर पाऊस आला जसा अपेक्षित होता तसा, नाही तर कालच पूर्ण पेरणी आमची होत होती. म्हणून राहिलेली पेरणी आज पूर्ण होते आहे. मस्त वातावरण आहे आजचे. या पेरणीच्या कामामध्ये आमचे भागवतराव ठाकरे आणि रघुनाथ व्यवहारे या ठिकाणी पुरुषार्थ करत आहेत. कितीही सेंद्रिय शेती करतो म्हटलं तरी सध्याच्या कालावधीमध्ये रासायनाचा वापर थोडा बहुत तरी करावा लागतोच.
हो हो हा हो हो
आमचे बटेदार भागवत ठाकरे यांचं म्हणणं आहे की शेणखत शेणखताशिवाय मजा नाही, पण आता शेणखत जमा करण्यासाठी ढोराची आवश्यकता आहे. आता ढोर घ्यायला लागेल भागवतराव पहिले, आहे ना? <laughs> ढोरं घ्या पहिले, <laughs> हो, तेव्हा आपलं शेणखत तयार होईल.
म्हशी घ्या आणि म्हशी घेऊन शेणखत तयार करा.
<laughs> विठ्ठल वाघांची एक कविता होती की काळ्या मातीत मातीत तिफन चालते, पण ती कविता आता कालबाह्य झाली. खूपच लवकर संस्कृती संक्रमण झालं आणि आता मात्र असं म्हणावंसं वाटते की काळ्या मातीत मातीत ट्रॅक्टर चालते आणि ट्रॅक्टर चालवून एकटाच ड्रायव्हर पेरते, अशा प्रकारे आता वातावरण झालेलं आहे.
राम राम मंडळी, मामा बोल. हा राम राम राम. मोहन मोहन पाटील, मोहन पाटील. हा हा आता मोबाईलवर.
हे आमचा मोहन ठाकरे आहे, भावी बटईदार, <laughs> भागवतराव यांचा चिरंजीव आहे.
हा <laughs> आणलं.
खूप मस्त वातावरण आहे आणि सुंदर वातावरणामध्ये आजचीही पेरणी संपन्न होते. आमच्या क्षेत्रामध्येच कालचा पाऊस भरपूर आहे. मंगरुळपीर आणि तत्सम कारंजा क्षेत्रामध्ये हा पाऊस कमी आहे. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.